नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी मस्त बोंबीलची भाजी बनवणार आहे. तर इथे मी 50 ग्रॅम बोंबील घेतलेले होते आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि असे थोडेसे लांब काप केलेले आहेत मी. तुम्ही तुमच्यानुसारच करा. तर मी थोडीशी अशी कमी रशाची भाजी बनवणार आहे, मस्त थोडी सुकी भाजी बनवणार आहे. तर इथं एक मीडियम साईजचा कांदा होता, मी तो कांदासुद्धा असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बोंबील आणि कांदे तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर आता आपल्याला हे बोंबील छान असे भाजून घ्यायचे आहेत. कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपण त्याच्यात 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरतीच बोंबील छान असे भाजून घ्यायचे आहेत. कोणी कोणी हे बोंबील कट करून पाण्यात भिजत ठेवतात आणि पाण्यात भिजत ठेवल्यानंतर सुद्धा भाजतात, पण मी तशी पद्धत नाही वापरणार आहे. तर मी जुनी पारंपरिक पद्धत आमच्या खानदेशमध्ये जी पद्धत वापरली जाते तर तीच पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं 2 ते 3 मिनटं छान असे बोंबील छान असे भाजून घ्यायचे आहेत मस्त. त्याच्यातला जो ओलसरपणा आहे तो ओलसरपणा काळ निघेल असा तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघा, छान असे भाजले गेलेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. आणि खाली त्याची अशी जी माती वगैरे असते लटकलेली तर ती माती निघून जाते. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि 5 मिनटं थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर छान असे हातावर चोळून घ्यायचे. तर आता बोंबील थंड झालेले आहेत, आता आपण हातावर चोळून घेऊ. तर बघा, आता मी असे थोडे थोडे घेते आणि हातावर चोळून घेते आणि खाली बघू शकता तुम्ही पूर्ण अशी घाण निघालेली, जी माती वगैरे असते तर ती पूर्ण निघून जाईल. आणि आमच्या खानदेशमध्ये हीच पद्धत वापरली जाते. अगोदर आपल्या ज्या आई आजी होत्या तर त्या आपले जे गोंट असायचं म्हणजे पोतं म्हणतात तर त्या पोत्यावर घासायचे अगोदर, जुनी पद्धत. पण मी आता अशा हातावरच चोळून घेते. तर बघा, अशा प्रकारे छान मी चोळून घेतलेले तर बघू शकता तुम्ही पूर्ण घाण निघून गेलेली आहे, भरपूर घाण निघालेली आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर इकडे बघा, कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं. तर मी 2 ते 3 पळ्या तेल टाकलेलं आहे, मी अंदाजे तेल घेतलेलं आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. तर एक चम्मच मी जिरं घेतलेलं आहे, जिरं आणि इथं एक अख्खी कांडी लसणाची घेतली होती आणि ते लसूण मी ठेचून घेतलेला आहे मस्त जाडसर. आता जिरं आणि लसूण 2 मिनटं छान असं मी तळून घेते, छान असा लालसर रंग येईपर्यंत. तर लसूण छान तळला गेलेला आहे. आता इथं एक कांदा घेतला होता मी मीडियम साईजचा आणि तो कांदा कट केलेला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला 2 मिनटं छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, मस्त भाजून घ्यायचा आहे.
आणि त्याला असंच ढवळत राहायचं आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. तर कलर बघा तुम्ही, कांद्याचासुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजे आपला कांदा छान असा भाजला गेलेला आहे. आणि आता इथं मी तिखट घेतलेलं आहे, तर 1 चम्मच तिखट घेतलेलं आहे. थोडीशी हळद पावडर टाकायची आणि अर्धा चम्मच मी थोडासा मसाला वापरणार आहे याच्यामध्ये, जो आपला घरगुती मसाला असतो, साधा मसाला आहे, घरगुती खाण्देशी मसाला, तर मी तो मसाला वापरलेला आहे, कारण मी छान अशी झणझणीत बनवणार आहे मस्त भाजी. तर 2 मिनटं परत मी अजून तिखटसुद्धा छान असं परतून घेते, छान भाजून घेते तेलामध्ये. तर बघा छान असं तयार झालेलं आहे मसालासुद्धा. आता आपण जे बोंबील घेतले होते तर ते बोंबील ॲड करायचे आहेत. आता 1 मिनटासाठी बोंबीलसुद्धा छान असं मिक्स करून घेऊ. तर छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही छान. आता आपण त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण मी थोडी नॉर्मल सुकीच भाजी बनवणार आहे, पण आपल्याला ते छान असे मऊ शिजवून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर मी इथं अंदाजे अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण सुकलेले बोंबील असतात आणि त्याला शिजायला वेळ लागतो. तर मी इथं अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता परत मी अजून मिक्स करून घेते. तर आता आपल्याला 5 मिनटं छान भाजी अशी शिजवून घ्यायची मस्त आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. तर बघा छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. आणि आता अशाच प्रकारे आता 5 मिनटं भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर ही भाजी खूप छान लागते बाजरीची भाकरसोबत. तर बघू शकता तुम्ही, मी 5 मिनटं असं छान शिजवून घेतलेली आहे. नॉर्मल अजून रस्सा बाकी आहे, तर थोडा अजून परत मी कमी करणार आहे, थोडं गॅस सुरूच ठेवणार आहे अजून 2 मिनटं. तर आता त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते मी. तर बघा कोथिंबीर पण छान अशी 1 मिनटासाठी शिजवून घ्यायची नॉर्मल, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरती परत मी अजून 1 मिनटं शिजवून घेते. तर बघू शकता तुम्ही छान अशी भाजी तयार झालेली आहे. नॉर्मल रस्सा ठेवलेला आहे मी, छान अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी भाजी तयार करून बघा, खूप छान लागते ही भाजी. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर आता आपण प्लेटमध्ये काढून बघू. खूपच छान अशी भाजी तयार झालेली आहे, मस्त बघू शकता तुम्ही. भाजी बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अशी छान भाजी तयार झालेली आहे.
तर आपण याच्यात कांदा एकच मी ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच कांदा ॲड करा. तुम्हाला जर आवडत असेल कांदा तर तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता. तर जो दोन जणांना पुरेल अशी भाजी बनवलेली आहे मी मस्त आणि छान अशी झणझणीत भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्त. तर तुम्ही बाजरीची भाकर किंवा साधी चपातीसोबत किंवा भातसोबतसुद्धा खाऊ शकता. अशी बोंबीलची भाजी मस्त झणझणीत भाजी तयार झालेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.